माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने सर्व माता भगिनींचा प्रामुख्याने समावेश आहे. या ठिकाणी
नमस्कार मित्रांनो, 9 कोटी लेकरांची आई माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त परतूर शहरामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आले आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आले आहे. त्याच प्रकारे या माता रमाई जन्मोत्सवानिमित्त आज बघू शकतात की आंबेडकर नगर राजवाडा, आंबेडकर नगर अर्जुन भाऊ मित्र मंडळ यांच्यातर्फे भव्य दिव्य अशी तालीम या ठिकाणी आपण की लेझिम पथकाचं देखील आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये इथे बौद्ध उपासक व उपासिका या देखील उपलब्ध आहेत. या मिरवणुकीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपले नरेश भाऊ कांबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी विचारणा करूया की कांबळे साहेब, आज जी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली आहे याबद्दल आपलं म्हणणं काय आहे नेमकं?
आज दीनदलितांची माता रमाई यांचा 126वी जयंती आहे. तरी सर्व समाजांनी मिळून आज भव्य मिरवणूक काढलेली आहे. यासाठी सर्व समाजाच्या लोकांची उपस्थिती आहे. तरी सर्व समाज बांधवांना आजच्या दिनाची शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सर. त्याचबरोबर आपण बघू शकतात की कशा प्रकारे इथे आपण बौद्ध उपासिका यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. बौद्ध उपासकांसह बौद्ध उपासक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण विचारणा करूया की या ठिकाणी खूप साऱ्या बौद्ध उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण लगेचच बघू शकता की कशा प्रकारे माता रमाई यांचा भव्य दिव्य असा रथ सजवून या ठिकाणी रेडी करण्यात आला आहे. आकर्षक अशी भव्य दिव्य रथ, या रथामध्ये माता रमाई यांची मिरवणूक काढण्यात आली आहे. ही मिरवणूक संविधान चौक ते आंबेडकर नगर येथे याचा समारोप होणार आहे. या मिरवणुकीची पार्श्वभूमी अशी की संविधान चौक याबद्दल माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आपण येथे उपस्थित राहिलो असून सर्व बौद्ध उपासक या ठिकाणी उपस्थित आहेत.